मराठी पत्रकारितेचे आद्य संस्थापक बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे साप्ताहिक ६ जानेवारी 1832 रोजी सुरू केलं. त्यामुळे ६ जानेवारी हा दिवस राज्यात पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या अनुषंगानं पत्रकारितेचं समाज जीवनातलं महत्त्व याविषयी चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार योगेश त्रिवेदी आणि मृणालिनी नानिवडेकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. सर आणि मॅडम, आपल्या दोघांचंही आजच्या आमच्या 9:30च्या बातमीपत्रामध्ये अगदी मनपूर्वक स्वागत आणि पत्रकार दिनानिमित्त सह्याद्री वाहिनीच्या वतीने आपल्या दोघांना मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
मॅडम, मला एक सांगा की आपल्या एकंदर राष्ट्रीय पत्रकारितेमध्ये मराठी पत्रकारितेचं एक वेगळं असं खास योगदान आहे, तर हे योगदान कशा प्रकारे आहे? मराठी पत्रकारितेनं राष्ट्रीय पत्रकारितेत आपला वैशिष्ट्यपूर्ण असा वेगळा कसा ठसा उमटवला आहे?
भारतातली कोणतीही भाषिक पत्रकारिता ही स्वातंत्र्य लढ्यापासून सुरू झाली आणि महात्मा गांधीजींनी हा स्वातंत्र्य लढ्याचा मंत्र तळागाळात पोचवला. त्याच्या आधी तेला तांबोळ्यांचे पुढारी म्हणून लौकिक प्राप्त झालेले आणि खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याची चळवळ जनमानसात पोचवणारे लोकमान्य बाळगंगाधर टिळक हे पत्रकार या दृष्टीतूनच राष्ट्रीय राजकारणात महत्त्वपूर्ण वागले.
बर.
अगदी खरं सांगायचं झालं तर बाळशास्त्री जांभेकर यांनी देखील मुद्रणकला जेव्हा भारतात प्रसारित झाली, महाराष्ट्रात ती येऊ लागली, त्यावेळेला समाज परिवर्तन, ब्रिटिशांची राजवट उलथवून टाकणं यासाठी वर्तमानपत्राची सुरुवात केली. केसरी आणि त्याबरोबर मराठा यांचं योगदान तर आपल्याला कालांतराने कळलंही, ते लक्षातही आलं. त्यामुळे स्वातंत्र्याच्या लढ्यात आद्य स्वर हा मराठी होता, महाराष्ट्राचा होता आणि तो महाराष्ट्राचा स्वर व्यक्त करण्याचं माध्यम हे पत्रकारिता होती.
बर.
कालांतराने यातही बदल घडत गेले. मला असं वाटतं तंत्रज्ञान हा पत्रकारितेचा प्राण झाला आणि मग त्यात थोडंसं इंग्रजी भाषेला महत्त्व मिळालं, पण तिथेही काम करणारे मराठी पत्रकार आणि शाहू फुले आंबेडकरांचा वारसा चालवणारी मराठी पत्रकारिता ही अनेक अर्थाने वेगळी आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्राच्या निरनिराळ्या भागात पत्रकार दिन साजरा होताना आपण पाहतो.
बरोबर. बरोबर. मराठी पत्रकारितेची परंपरा ही अशी एक प्रकारची उज्ज्वल आहे, जाज्वल्य आहे. सर, मला सांगा, आज प्रसारमाध्यमातून ज्या बातम्या प्रसारित होतात त्यांचं स्वरूप नेमकं कसं आहे? हे स्वरूप थोडं वेगळं वाटतं का तुम्हाला, थोडंसं नकारात्मक वगैरे, आणि मग त्याच्यामध्ये काही सकारात्मक बदल कशा प्रकारे करता येतील असं तुम्हाला वाटतं?
नाही, काय आहे की बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832ला दर्पण सुरू केलं. तेव्हापासून आपण 6 जानेवारी पत्रकार दिन एक सगळीकडे आपण करतो.
बरोबर.
16 नोव्हेंबर आपण राष्ट्रीय पत्रकार दिन करतो, तो देशपातळीवर.
अगदी.
आता दर्पणचा अर्थ काय? आरसा आहे. आज काय झालं आहे की आरशामधलं आपलं जे समाजाचं स्वरूप आहे हे सरकारच्या समोर सादर करणं हे आपलं पत्रकारिता. आज काय झालं आहे की दूरदर्शनसारखं अधिकृत माध्यम जिथे आपण खऱ्याशिवाय दुसरं काही आपण बघू शकत नाही, परंतु ब्रेकिंग न्यूजच्या नावाखाली काही जे निरनिराळे हे होतं, तर मृणालिनींना पण अनुभव असेल की ज्या वेळेला फील्डवर आपण काम करतो त्यावेळेला कार्यालयातनं फोन येतो की अरे अमुक अमुक चॅनलवरती अमुक दाखवतात, मग ती बातमी खरी आहे का खोटी आहे ह्याची पडताळणी कोण करणार, ह्याचं स्वरूप कसं आहे. परवाचं उदाहरण सांगतो की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शिवसेनेने वॉकआउट केला, शिवसेनेने बहिष्कार टाकला, अशा बातम्या परिवहन मंत्री शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दिवाकर रावते पत्रकारांना संपूर्ण माहिती सांगत होते की उद्धव ठाकरे पक्षप्रमुख यांचा फोन आला म्हणून 2 वेळा मी कॅबिनेटच्या मीटिंगमधून बाहेर गेलो आणि मी आलो, बहिष्कार नव्हता ना. दीपक सावंत आरोग्यमंत्री यांना मातोश्रीवर त्यांनी बोलवलं म्हणून ते तिकडे गेले, सुभाष देसाई उद्योगमंत्री ते होते तिकडे. मग असं असताना ज्यावेळेला मंत्री तुम्हाला सांगतात तरीसुद्धा जर वाहिन्यांवरती वॉकआउट आणि बहिष्काराच्या बातम्या, मग ह्याला आपण कुठल्या प्रकारे बघणार? म्हणजे पत्रकारांना सारासार विचार करून त्याची सत्यता पडताळून पाहिली पाहिजे. पत्रकारिता करताना मी आज लेख लिहिलेला आहे आणि याच्यामध्ये म्हटलं की पत्रकारिता हा धर्म म्हणून पाळला गेला पाहिजे, धंदा त्याचा होता कामा नये.
अगदी बरोबर.
आणि ह्या दृष्टिकोन
तुम्ही आता म्हणालात की पत्रकारिता हा धर्म व्हायला पाहिजे, धंदा होता कामा नये.
कामा नये,
तो धंदा होतोय किंवा नाही हे बघणं <laughs> औत्सुक्याचं ठरेल. तर मला मॅडम सांगा की ह्याच अनुषंगाने, म्हणजे पार्श्वभूमी ही आहे, धंदा की धर्म, ह्या पार्श्वभूमीमध्ये मला सांगा की एकंदरच आजचं आपलं समाज जीवन, राजकीय जीवन किंवा राजकारण आपण ज्याला जे म्हणतो ते, आणि सरकारी धोरण
धर्म.
बरोबर
यांच्यावर बातम्यांचा किंवा पत्रकारितेचा होणारा एकंदर जो परिणाम आहे तो कुठेतरी बोथट होत चाललाय असं काही वाटतं का आपल्याला?
नाही, मला असं वाटत नाही. परिणाम बोथट झालाय अशातला भाग नाही. फक्त आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की पूर्वीची पत्रकारिता ही समाज प्रबोधनाची होती, आताची पत्रकारिता ही रंजनाची आहे.
बर बर
आपण ज्याला इंग्रजीत इन्फॉर्मिंग म्हणतो ते आजकालच्या पत्रकारितेचं स्वरूप झालेलं आहे. माध्यमं खूप वाढलेली आहेत. जसं योगेशजींनी म्हटलं की क्रेडिबिलिटी हा प्रश्न आहे, पण त्याबरोबरच माध्यमं फार मोठ्या प्रमाणात समोर आल्यामुळे प्रत्येक बातमीची दखल फार मोठ्या प्रमाणात घेतली जाते.
बरोबर.
मला असं वाटतं की टेक्नॉलॉजी आपण नाकारून चालत नाही, त्यामुळे दररोज घरात एका रिमोट कंट्रोलनी चालू होणारं चॅनेल सतत काहीतरी जे दाखवत असतं त्याची नक्कीच दखल सगळ्यांना घ्यावी लागते.
अगदी.
त्यासाठी ही माध्यमं प्रौढ होण्याची गरज आहे, ती तशी होतीलही. पण समाजात जे परिवर्तन झालेलं आहे ते आपोआप पत्रकारितेतही प्रतिबिंबित झालेलं आहे. त्यामुळे पत्रकारितेचं स्वरूप कदाचित काहीसं बदललेलं वाटत असेल, पण सरकार आणि समाजकारण हे मला तर वाटतं की पत्रकारितेबद्दल अति जास्त संवेदनशील झालेलं आहे. त्यातले धोके पण आहेत की ही संवेदनशीलता आपल्या बाजूनं वळावी यासाठी सध्या राजकारणी आणि पत्रकार यांचे फार जवळचे संबंध निर्माण झाले आहेत.
बरं.
आणि दुर्दैवाने काय होत आहे की पत्रकार जो राजकीय बातमीदारी करतो मुख्यत्वे, तो कोणत्या तरी गटाशी, कोणत्या तरी नेत्याशी जोडला गेलेला आहे. आणि हा मला असं वाटतं विचार करण्यासारखा मुद्दा आहे, कारण पत्रकारिता ही निष्पक्षच असली पाहिजे.
अगदी.
तो जांभेकर आणि लोकमान्य टिळकांनी आचार्य अत्रेंसारख्या एखाद्या मोठ्या माणसांनी आपल्याला घालून दिलेला वसा आहे. अत्रेंनी कदाचित ती लोकचळवळीसाठी वापरलेली पत्रकारिता असेल, तशा कदाचित मोठ्या व्यक्ती आज नसतील, पण तरी देखील पत्रकार काय म्हणतोय, तो काय लिहितोय याच्याबद्दल अनेकांची वेगवेगळी मतं तयार होण्याची पार्श्वभूमी आहे. त्यामुळे मी काय लिहितेय, मी काय बोलतोय याचा प्रत्येक पत्रकारांनी अतिशय वस्तुनिष्ठपणे अभ्यास करायची गरज आहे.
अगदी. आज कुठेतरी पत्रकार बदलतोय किंवा आज पत्रकारितेमध्ये कुठेतरी बदल होतोय. सर, मला सांगा की हे जर बदल असे होत आहेत तर नेमकं पत्रकार मग आज कोणाला म्हणण्याची गरज आहे? पत्रकार नेमकं कोणाला म्हणायचं?
त्याच्या अगोदर एक तुम्हाला सांगतो की जे तुम्ही सांगितलं ना, आज मंत्रालयामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, हे हायटेक याच्यातले आहेत.
बरोबर.
आज तुम्ही एक बघितलं ना की वृत्तपत्र जी छापून येतात ना ती सकाळी 6:30-7ला त्याचं माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामध्ये त्याची कात्रणं काढली जातात आणि ती मेलवर पाठवली जातात आणि सकाळी 7:30ला सगळ्या वृत्तपत्रांच्या मेलवर मुख्यमंत्री स्वतः बघतात.
बरं. बरं.
आणि समजा एखाद दिवस जर आलेलं नाही किंवा उशिरा आलं तर ते विचारतात, म्हणजे ह्याचा सरकार दरबारी वृत्तपत्रामध्ये आपण काय छापतो याची दखल सरकार दरबारी घेतली जाते.
अगदी.
हा एक आहे. आणि दुसरी गोष्ट, पत्रकार कोणाला म्हणावं हा फार मोठा विषय आहे, हा एक 15 मिनिटांमध्ये बोलण्यासारखा विषय नाही. आणि पत्रकाराच्या याच्यामध्ये आज काय झालंय की फास्ट फूडचा जमाना आहे.
बरोबर.
कसं झालंय की कुठल्या तरी क्षेत्रामध्ये अपयशी ठरला माणूस की तो पत्रकारितेत यायचा, पत्रकारितेत आला, आज पत्रकार झाला, उद्या अधिस्वीकृती पत्रिका मिळाली, परवा 10%चं घर मिळालं, मग ते आईच्या नावानं, वडिलांच्या नावानं, बायकोच्या नावानं ही घरं घेतली की ती घरं विकली, आणि ती घरं विकली की कोण बनेगा करोडपतीची गरज नाही ना, कारण बाजारभावानं मिळालेलं घर हे 2 लाखाचं घर 40 लाखाला, 45 लाखाला, 50 लाखाला विकलं, एक घर विकलं, 4 लोक नातेवाईक आहेत त्यांनी घेतलं, अशी अनेक उदाहरणं आहेत, कोर्टात केसेस आहेत.
अगदी. बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यामुळे आता काय झालंय की देवेंद्र फडणवीसांच्या आधी पृथ्वीराज चव्हाणांपासून हे 10%च्या घराचं जे आहे ते त्यांनी आपल्या लावूनच घेतलं नाही.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट जे आहे ते फास्ट फूडच्या याच्यामध्ये पत्रकारांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की मी आज पत्रकारिता करताना आज मला 50 वर्ष झाली, मी माझे वडील स्वातंत्र्य चळवळीमध्ये होते, मला ते पार्श्वभूमी असल्यामुळे मी सुरुवातीपासून त्याच्यामध्ये काम करतोय. साप्ताहिकामधनं मी याच्यात 25 वर्ष मी सामन्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली काम केलं. आज गुजरात समाचारमध्ये काम करतोय, मराठी निरनिराळ्या वृत्तपत्र. पण त्याच्यामध्ये कसं आहे की लोकांना आपण समाजाचं प्रबोधन करताना आपलं पण प्रबोधन करण्याची गरज आहे.
बरोबर, बरोबर.
ही महत्त्वाची गरज. काही वेळेला काय होतं की वृत्तपत्रातल्या काही म्हणजे नावं मी घेत नाही, पण असे can I get Savitribai Phule cell number, असं एका मुलीने विचारलं.
बरोबर सर. म्हणजे आज एकंदर पत्रकाराला आजूबाजूच्या घडामोडींचं ज्ञान असायला पाहिजे, एकंदर काय आणि इतिहास पण माहिती असायला पाहिजे.
म्हणजे आम्हाला माहितीच नाही आहे ह्या दृष्टी. हो,
मॅडम, मला सांगा, तुम्ही स्वतः एक स्त्री पत्रकार आहात आणि आज पत्रकारितेमध्ये स्त्रियांचं योगदान खूप मोठं आहे. स्त्रियांचा वावर पत्रकारितेत खूप वाढलेला आहे आणि तो चांगलाही आहे, चांगलं काम करतायत स्त्री पत्रकार. तर एकंदरीत स्त्रियांची या पत्रकारितेतली भूमिका, विशेषतः मराठी पत्रकारितेतली भूमिका आणि त्यांच्यासमोर या क्षेत्रामध्ये येणाऱ्या अडीअडचणी याविषयी तुम्ही थोडक्यात काय सांगाल?
मला असं वाटतं की 33% आरक्षणाची जेव्हापासून गोष्ट सुरू झाली तेव्हापासून प्रत्येक क्षेत्रातल्या महिलांचा वावर किती आहे हे आपण मोजायला सुरुवात केली.
बरोबर,
महिला प्रत्येक क्षेत्रात वावरतायत, ते प्रमाण अर्थातच पुरुषांपेक्षा कमी आहे. पत्रकारिता हा तर वेगवेगळ्या वेळेचा एक कठीण व्यवसाय आहे, त्यामुळे त्यात येणाऱ्या महिलांचं प्रमाण हे कमी आहे हे वास्तव आहे.
अगदी.
पण महिला कोणत्याही क्षेत्रात जेव्हा प्रवेश करतात तेव्हा त्या अत्यंत चांगला, सकारात्मक आणि मी तर म्हणेन आईचा, बहिणीचा दृष्टिकोन घेऊन समोर येतात. समाजाला घडवायची त्यांच्यात एक वृत्ती असते. ती मराठी पत्रकारितेत आज ज्या मुली काम करतायत, ज्या महिला काम करतायत, त्यांनी अतिशय धडाडीने मांडायचा प्रयत्न केलेला आहे. महिला आल्यामुळे पत्रकारितेचा दृष्टिकोनही बदललेला आहे, पण त्याच वेळेला आपल्या समाजामध्ये किंवा कोणत्याही पाश्चात्य समाजातही कुटुंब निर्माण करायची, कुटुंबाला सांभाळायची जबाबदारी ही अजूनही महिलेवर आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे महिलेला या क्षेत्रात वावरताना त्रास होतोच आहे, पण त्याच वेळेला या क्षेत्रातले पुरुष सहकारी त्या महिलांना अतिशय चांगल्या रीतीने वागणूक देत आहेत.
हम्म हम्म हम्म
मी सकाळमध्ये काम करते, आम्ही तर महिलांसाठी एक तनिष्का नावाचं व्यासपीठ चालवतो.
अगदी. हम्म बरोबर,
प्रत्येकच वर्तमानपत्र महिलांनी पुढे यावं म्हणून वेगवेगळे कार्यक्रम घेत आहे आणि महिला पत्रकारिता ही त्यासाठीचं एक पाऊल आहे.
अगदी. अगदी तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला की महिलांकडे जी एक सर्जनशीलतेची वृत्ती आहे ती इथे उपयोगी पडू शकते आणि त्या समाज घडवण्यामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. मॅडम, खूप बोलण्यासारखं खूप आहे, पण आपल्याकडे आज वेळ फारच कमी आहे.
ह्यांच्या
पुढचं <laughs> बुलेटिन आपलं बाकी आहे.
हां,
आज आपण आमच्या बातमीपत्रामध्ये दोघेही आलात, त्याच्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.